काही अपप्रसंग आज महाराष्ट्रामध्ये पंढरपूरची वारी चाललेली आहे एकादशी सतरा तारखेला आहे आता आपल्याला आहे की दहा लाख वारकरी या वारीमध्ये भाग येतात त्यातल्या निम्म्या महिला असतात पण त्यांनी आता की वारी सोडून परत जायचं का पंधरा तारखेला अर्ज भरण्याकरता त्यामुळं मला वाटतं की ही अंतिम तारीख आहे ती योग्य नाही आहे ही योजना ओपन एंडेड पाहिजे प्रत्येक महिलेचा अधिकार आपण दिला पाहिजे त्याप्रमाणे दिल्लीच्या युपीए सरकारने अधिकारावर आधारित आम्ही कायदे केले होते त्याचा कायदा केला पाहिजे ही योजना फक्त निवडणुकी आण पुरा बंद करायची योग्य नाही आहे आणि त्याचबरोबर या योजनेमध्ये एकवीस वर्षाच्या वरील अविवाहित महिलांना घेतलेलं नाही त्यांना वगळलेलं आहे त्याचा काय दोष आहे एखाद्या भगिनीचं जर लग्न झालं नसेल किंवा ती करणार नसेल तर तिलाही मदत मिळणार नाही आणि त्याचबरोबर कोणी नाही त्यांनाही या योजनेतून वगळणं चुकीचं आहे मला वाटतं अध्यक्ष महोदय माझी आपल्याला विनंती की पंधरा तारीख अंतिम तारीख ही काढून टाकावी कुठलीही तारीख त्यामध्ये नसली पाहिजे हा अधिकार आपण देणार असाल तर मग कधी करायचा हा फक्त बहिलांचा विषय आज नोंदणी केंद्राच्या के बाहेर शु, एजंटांचा झालेला आहे एका एका महिलेला उत्पन्नाचा दाखला करायला सात सातशे आठ आठशे रुपये मागितले जातात शंभर रुपयाचं स्टॅम्प पेपरचा तुटवडा झालेला आहे अनेक त्रुटी आहेत तर माझी शासनाला आपल्या मार्फत अंतिम तारीख पूर्णपणे काढून टाकावी कुठली अंतिम आणि निवडणुकी करता ह्या योजना आणलेली आहे पुन्हा पुन्हा बंद केली जाईल हा जो आदेश आहे त्याप्रमाणे पण आणला पाहिजे माझी मागणी अध्यक्ष महोदय एक मिनिट माननीय माजी मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ सदस्य सन्मान्य पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी आज या ठिकाणी माझी बहीण लाडकी योजनेचा या ठिकाणी उल्लेख केला बाबा आपल्याला नम्रपणावर मी सांगेन आपल्याबद्दल आम्हाला पूर्ण आदर आहे निवडणुकीपुरती योजना आणली आणि पुन्हा निवडणुकीनंतर बंद करणार परत एकदा फॉल्स नेरेटिव्ह असं नाहीये बाबा योजना करताना शासनाने सभागृहामध्ये जाहीर केली आणि त्याला काही कालमर्यादा नाही दिलेली की सहा महिन्यासाठी आहे वर्षासाठी आहे ही योजना कायम चालू राहणार आहे त्यामुळे या योजनेला असा कृपया गैरसमज होऊ नये की ही योजना निवडणुकीपुरती आणली आणि पुन्हा बंद होणार आहे काही बाबी आहेत की ज्या बाबतीत आपण तारखेचा उल्लेख केला गर्दी होती त्याचा उल्लेख केला एकसष्ट ते पासष्ट मधली जी गॅप आहे वयाची सिनियर सिटीजन पर्यंत जाईपर्यंत या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री संबंधित मंत्री श्रीमती तटकरेताई यांच्याबरोबर काल चर्चा झालेली आहे याच्यात अधिक सुसूत्रपणा आणण्याच्या दृष्टीनं माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून निश्चितपणे यात योग्य निर्णय घेतला जाईल परंतु कुठेही महिलांची गैरसोय होणार नाही महिलांना या योजनेचा लाभ मिळवताना त्रास होणार नाही याची पूर्ण दक्षता सरकार घेईल